नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक विभाग भरती 2025 शिपाई या पदाचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. यामध्ये पुढील प्रक्रिया काय होणार आहे, कोणाची निवड होणार आहे, कट ऑफ किती जाणार आहे आणि त्यासोबतच कागदपत्र पडताळणी कधीपर्यंत होऊ शकेल, संपूर्ण महत्त्वाची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून प्रत्येक नवीन भरतीची अपडेट तुमच्यापर्यंत मिळत राहील. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, तुम्ही इथं बघू शकता की हे जे आहे माहिती जी आहे कट ऑफ बद्दल देण्यात आलेली आहे, पण बघा हा जो आहे तो कट ऑफ देण्यात आलेला नाही आहे. ज्या विद्यार्थ्यांना इथं तुम्ही बघू शकता की प्रत्येक कॅटेगरी बद्दल यामध्ये माहिती देण्यात आलेली आहे. आता बघा, वेबसाईटवरती जर बघितलं तर बघा तुम्हाला एक रिझल्टची PDF आणि कट ऑफ बद्दलची PDF देण्यात आलेली आहे. आता जर बघितलं कट ऑफच्या PDF वरती जर ओपन केलं तर बघा अशा प्रकारे हे तुम्हाला ही जी PDF तुम्हाला मी दाखवत आहे, हे PDF तुम्हाला ओपन होणार आहे. पण बघा जर बघितलं तर ही जी आहे कट ऑफची PDF नसून यामध्ये बघा 45% गुण जे ते घेणे अनिवार्य आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना 90 किंवा 90च्या वरती विद्यार्थ्यांना मार्क असतील त्याच विद्यार्थ्यांची लिस्टमध्ये नाव देण्यात आलेलं आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना 90 पेक्षा खाली मार्क्स आहे त्यांचे नाव जे आहे ते लिस्टमध्ये नाही आहे. त्याबद्दल मी तुम्हाला सविस्तर माहिती दाखवतो की कोणाचे नाव आहे आणि कट ऑफ जो आहे तो किती लागणार आहे, प्रत्येक कॅटेगरीनुसार संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे, म्हणून व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा तुम्हाला इथे दिसून येणार आहे की रिझल्ट कशा प्रकारे लावण्यात आलेला आहे. सर्वात आधी बघा तुम्हाला combine list of qualified candidate in descending order of marks, बघा डिसेंडिंग ऑर्डरद्वारे तुमचे मार्क्स जे ते लावण्यात आलेलं आहे. यामध्ये तुम्हाला दिसून येणार आहे की ज्या उमेदवारांना सर्वात जास्त मार्क्स आहे ते तुम्हाला इथं सर्वात आधी दिसणार आहे आणि त्याच खाली बघा कमी कमी होत तुम्हाला सर्वात कमी जेवढे मार्क्स आहे ज्या उमेदवारांना मिळालेले आहे त्याद्वारे हे जे तुमचे मार्क्स लावण्यात आलेले आहे. यामध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला देण्यात आलेली आहे, जसे की बघा रोल नंबर, रजिस्ट्रेशन नंबर, कोणत्या कॅटेगरीमधून तुम्ही अप्लाय केलेला आहे, डेट ऑफ बर्थ, तुमचे पूर्ण नाव आणि 200 पैकी जर बघितलं तर तुम्हाला किती मार्क देण्यात आलेले आहे आणि तुमचे क्वालिफिकेशन बद्दल पण माहिती देण्यात आलेली आहे. संपूर्ण माहिती यामध्ये देण्यात आलेली आहे. आता बघा या लिस्टमध्ये जर तुमचे नाव असेल तर तुमची निवड झाली असं समजून जाऊ नका, कारण की बघा हे जर बघितली आपण तर बघा 2000 प्लस पेजेसची जी PDF आलेली आहे, म्हणून प्रत्येक उमेदवाराचं सिलेक्शन झालेलं आहे असं नाही आहे. कारण की बघा या PDF मध्ये जर बघितलं ज्या उमेदवारांना 90 आणि 90 पेक्षा जास्त मार्क्स मिळालेले आहे त्यांचेच नाव या PDF मध्ये आहे आणि ज्या उमेदवारांना 90च्या खाली आहे त्या उमेदवारांचं नाव तुम्हाला या PDF मध्ये दिसून येणार नाही, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आता जर बघितलं सर्वात अगोदर तर बघा इथं प्रफुल्ल गणपतराव कोल्हे या उमेदवारांनी जर बघितलं टोटल 200 पैकी जर बघितलं तर 192 जे आहे तुम्हाला इथं मार्क घेण्यात आलेले आहे त्या विद्यार्थ्यांनी. आणि त्याची जर कॅटेगरी बघितलं तर OBC आहे, म्हणजेच की बघा हा जो विद्यार्थी टॉपर आहे यामध्ये. आता जर बघितलं त्याच खाली तर बघा SC कॅटेगरीसाठी जर बघितलं तर 188 म्हणजेच की 200 पैकी 188 जे मार्क्स आहे ते म्हणजेच की एक मुलगी आहे त्यामध्ये तुम्हाला इथे दिसून येणार आहे अश्विनी तायडे तिचं नाव आहे. आता जर बघितलं तर बघा अशा उमेदवारांचं सिलेक्शन झालेलं आहे, कारण की बघा त्यांना जर बघितलं सर्वात जास्त मार्क्स त्यांनी घेतलेले आहेत. आता जर बघितलं तर बघा, आता ही जी आहे तुम्हाला लिस्ट देण्यात आलेली आहे, प्रत्येक उमेदवारांची ही जी गुणवत्ता यादी लावण्यात आलेली आहे. आता गुणवत्ता यादी लावली तर बघा तुम्हाला यावरून जर बघितलं तर तुमचं कट ऑफ काढण्यात येऊ शकतो. आता बघा तुम्हाला कट ऑफ कसा काढायचा, तर बघा तुम्हाला जर बघितलं तुमच्या कॅटेगरी वाईज किती जागा रिक्त होत्या आणि त्यानुसार जर बघितलं तर यामध्ये तुमचे कॅटेगरी वाईज किती जणांना किती मार्क्स देण्यात म्हणजेच की पडलेले आहे 90 पेक्षा जास्त, ते तुम्हाला यामधून कॅल्क्युलेशन करायचं आहे. कारण की बघा हे जे PDF आहे ते खूप मोठी असल्यामुळे प्रत्येक म्हणजेच की प्रत्येक कॅटेगरी वाईज डाटा जो काढणं खूप मुश्किल आहे. आता बघा ही जी गुणवत्ता यादी आहे याच्यानंतर जर बघितलं तर बघा याची एक निवड यादी लागणार आहे. म्हणजेच की बघा प्रत्येक कॅटेगरीमध्ये जर बघितलं तर कोणाला किती जास्त मार्क मिळालेले आहे त्यासाठी जर बघितलं तर उमेदवारांची निवड यादी लावण्यात येणार आहे. आणि त्यानंतर जर बघितलं तुम्हाला कागदपत्र पडताळणीसाठी बोलवण्यात येणार आहे, जे की बघा कागदपत्र पडताळणी करिता जर बोलवण्यात आलं तर नोंदणी व मुद्रांक विभाग याकडून तुम्हाला एक मेल किंवा मेसेजद्वारे एक परिपत्रक दिलं जाणार आहे. आणि त्यानंतर जर बघितलं कागदपत्र पडताळणी झाल्यानंतर तुमची जॉईनिंग होणार आहे. तर बघा अशा प्रकारची ही जी माहिती आहे मी तुम्हाला महत्त्वपूर्ण दिलेली आहे. आता बघा यामध्ये तुमचे नाव आहे का आणि सोबतच तुमचे किती मार्क्स तुम्हाला मिळालेले आहे ते नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून बघा मी तुमचे सिलेक्शन होणार आहे की नाही आणि तुमच्या कॅटेगरीमध्ये किती जागा रिक्त आहे त्यानुसार तुम्ही इथं बघू शकता आणि किती उमेदवारांना किती मार्क्स मिळालेले आहे तुम्ही यावरून बघून घेसाल. कारण की बघा यामध्ये जेवढे काही विद्यार्थ्यांना 90 किंवा 90 पेक्षा जास्त मार्क्स मिळालेले आहे त्या संपूर्ण विद्यार्थ्यांचे नाव यामध्ये देण्यात आलेले आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना त्यांचे नाव यामध्ये दिसत नसेल तर समजून घ्या की तुम्हाला 90 पेक्षा खाली मार्क्स मिळालेले आहे म्हणून तुमचे नाव यामध्ये देण्यात आलेले नाही आहे. तर बघा अशा प्रकारची याची महत्त्वपूर्ण माहिती होती आणि समोरची या भरतीची बद्दलची संपूर्ण माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून ठेवा, जेणेकरून बघा जशी काही कॅटेगरी वाईज निवड यादी लागेल तशी मी तुम्हाला प्रोव्हाइड करू शकेल. आणि यासाठी जर बघितलं की कागदपत्र पडताळणीसाठी कोणकोणते महत्त्वाचे डॉक्युमेंट लागणार आहे, जर तुम्हाला यावरती व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून मी त्यावरती तुम्हाला एक अपडेट देऊ शकेल. तर बघा अशा प्रकारची आजची महत्त्वपूर्ण माहिती होती. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटू आपण पुन्हा एकदा नवीन भरतीची अपडेट घेऊन. धन्यवाद.